नमस्कार. कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू, कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू, माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का न संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का नि संगे रुक्मिणी होती का? कुठे कुठे शोधू, कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू, माझा विठ्ठल दिसला का नि संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का नि संगे रुक्मिणी होती का? नेसून आले पितांबर पिवळा, कपाळी आहे कस्तुरी टिळा. नेसून आले पितांबर पिवळा, कपाळी आहे कस्तुरी टिळा. कुण्या मंदिरी बसला का, कुण्या मंदिरी बसला का? माझा विठ्ठल दिसला का न संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का आणि संगे रुक्मिणी होती का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू, कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू, माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का आणि संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का आणि संगे रुक्मिणी होती का? पायात त्याच्या चांदीचे वाळ, गळ्यात आहे तुळशीची माळ. पायात त्याच्या चांदीचे वाळ, गळ्यात आहे तुळशीची माळ. कुण्या राऊळी बसला का, कुण्या राऊळी बसला का? विठ्ठल दिसला का न माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का न संगे रुक्मिणी होती का? कुठे कुठे शोधू, कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू, माझा विठ्ठल दिसला का आणि संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का आणि संगे रुक्मिणी होती का? कटेवरी दोन्ही हात, विटेवरी आहे उभा. कटेवरी दोन्ही हात, विटेवरी आहे उभा. कुण्या वाळवंटी बसला का, कुण्या वाळवंटी बसला का? माझा विठ्ठल दिसला का आणि संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का संगे रुक्मिणी होती का? कुठे कुठे शोधू, कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू, माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का आणि संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का आणि संगे रुक्मिणी होती का? पुंडलिकाने फेकली वीट, विटेवरी उभा कटेवरी हात. पुंडलिकाने फेकली वीट, विटेवरी उभा कटेवरी हात. शोभून दिसतोय साजरा, शोभून दिसतोय साजरा. माझा विठ्ठल दिसला का आणि संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का आणि संगे रुक्मिणी होती का? कुठे कुठे शोधू, कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू, माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का आणि संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का आणि संगे रुक्मिणी होती का? कुठे कुठे शोधू, कुठे कुठे शोधू, कुठे कुठे शोधू, माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? नमस्कार.